नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच दहावी बारावीच्या परीक्षा झाल्यात, सुट्ट्या लागलेल्या आहेत, निकाल लागायचे राहिले आहेत. काही विद्यार्थ्यांच्या एंट्रन्स परीक्षा यांचं टाइम टेबल आले आणि काही विद्यार्थी त्या परीक्षांच्या तयारीत देखील आहेत. तसं जरी असलं तरी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आणि पालकांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रमावस्था आहे. इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरतून मी प्राध्यापक Vijay Navale तुमच्याशी संवाद साधणार आहे. करिअर विषयातल्या या संभ्रमावस्था दूर करण्यासाठी करिअर निर्णय करिअर निर्णयाची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेसाठी आपण कशा पद्धतीने आपल्या करिअरची निवड करावी या विषयाची माहिती. मी गेली पंचवीस वर्षे करिअर मार्गदर्शन विषयात काम करतोय आणि या कामाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांशी संवाद साधल्यानंतर आणि अनेक प्रकारच्या करिअर विषयातल्या जे काही लिटरेचर आहे ते तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये आमच्या जे लक्षात आले आहेत त्या गोष्टी पालकांच्या समोर आणि विद्यार्थ्यांच्या समोर या ठिकाणी सांगणार आहोत. करिअरची निर्णय निर्णयाची निवड, करिअर निर्णयाची प्रक्रिया कशा पद्धतीने करावी जेणेकरून आपला करिअरचा निर्णय हा अचूक आला पाहिजे. कारण मित्रांनो, ही जी प्रक्रिया आहे किंवा हा जो निर्णय आहे हा लॉंग टर्म उपयोगाचा आहे. अनेक वर्षांसाठी त्याचा त्याचा इम्पॅक्ट पडणार आहे आणि म्हणून तो निर्णय बरोबर आला पाहिजे हे आपलं सगळ्यात महत्त्वाचा यातला भाग आहे. ही प्रक्रिया जी आहे ती एक पाच ते सहा एपिसोड्समध्ये, काही एपिसोड्समध्ये आपण समजावून घेणार आहोत करिअर निर्णय कसा घ्यावा याबद्दलची माहिती. तर आपण अत्यंत महत्त्वाच्या अशा काही गोष्टींकडे त्याच्यावरती प्रकाश टाकूयात की ज्याच्यातून आपल्याला ती माहिती कशा पद्धतीची आहे, कशा माध्य कोणत्या माध्यमातून आपण करिअरची निवड केली पाहिजे, करिअर निर्णय, करिअरची निवड कशी करावी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. स्वचा शोध. मुळात विद्यार्थ्यांनो, आपण स्वचा शोध जर नीटपणे करू शकलो तर कोणत्या क्षेत्राला स्कोप आहे हा प्रश्न विचारण्याच्या ऐवजी मला कोणत्या क्षेत्रात स्कोप आहे हा प्रश्न आपण विचारू शकतो. स्व म्हणजे मला काय आवडतं, मला काय जमतं, मला कोणत्या गोष्टीतून आनंद मिळतो, ही झाली स्वची ओळख. कोणत्या गोष्टी सहजपणे आणि स्वाभाविकपणे आपल्याला जमतात हे आपल्या एकदा लक्षात आलं की या स्वच्या ओळखीतून आपण करिअरच्या ओळखीकडे जाणार आहोत आणि करिअरच्या विविध प्रकारच्या जी काही त्यातली माहिती आहे ती माहिती घेऊन मला आता मॅचिंग कोणतं करिअर होतंय ते आपल्याला शोधता येऊ शकेल. त्यामुळं करिअरच्या निवड प्रक्रियेमध्ये, करिअरच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे स्वचा शोध. या स्वच्या शोधमध्ये आवड आली, क्षमता आली आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे स्वभाव आला. मित्रांनो, अनेक मनोरंजक किस्से सुद्धा याच्यामध्ये आहेत, अनेक आश्चर्यकारक गोष्टी सुद्धा यामध्ये विद्यार्थ्यांच्याकडनं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आवड नाही परंतु एखाद्या क्षेत्राला स्कोप आहे म्हणून करिअरचा निर्णय करणारे बरेच लोक असतात. त्यांचे पालक सुद्धा त्याच्यामध्ये काही कंपल्शन्स करत असतात. त्या चर्चा ज्या असतात त्या सगळ्या चर्चा पैसा केंद्रित बनत जातात. म्हणजे कोणत्या क्षेत्रातून मला जास्त पैसे मिळणार आहेत हा जर चर्चेचा धागा असेल तर दुर्दैवाने या चारही मुद्द्यांकडे दुर्लक्ष होतं आणि स्वचा शोध करायचा राहतो. मला जर प्रवास करण्याची इच्छा असेल पण मी जर बसून एका जागेवरती बसून काम करणार असेल तर मग कामाचा आनंद आणि कामामधला परफॉर्मन्स मी काय देऊ शकणार? मला जर फूड्स, ट्रॅव्हल्स याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर मला तसं करिअर शोधता येऊ शकेल का? मला माणसांशी बोलायला आवडतंय, मला माणसांशी बोलायला आवडत नाहीये, या दोन टोकांच्या स्वभावानुसार किंवा गुणवृत्तीनुसार करिअरची निवड ही वेगवेगळी असू शकते. म्हणून त्याने काय निवडलंय, याने काय निवडलंय, नातेवाईकांमध्ये कोणत्या चर्चा आहेत, आत्ता सध्या कशाला जास्त पैसा मिळतोय आणि स्कोप आहे, असे प्रश्न विचारण्यापेक्षा पहिल्यांदा जे करावं लागणार आहे मित्रांनो ते म्हणजे स्वचा शोध. हा जो पहिला मुद्दा आहे स्वचा शोध, हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण कोण आहोत, मला माझी स्वतःची ओळख झालेली आहे का? ही ओळख जर झाली असेल तर या ओळखीतून मला कळणार आहे की मला कोणत्या पद्धतीच्या करिअर क्षेत्रासाठी जाता येणार आहे. हा स्वचा शोध जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा भाग, मला शोधावा लागेल. आत्ता माझं वय पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस जे काही असेल, मी दहावीला असेल, बारावीची परीक्षा दिली असेल किंवा पदवीची परीक्षा दिलेली असेल, परंतु मला इथून पुढच्या तीस चाळीस वर्षांचं जेव्हा नियोजन करायचं असेल तेव्हा समजावून घ्यावं लागेल की माझा नेमका केमिकल फॉर्म्युला काय आहे, मी कशामध्ये रमतो, मला काय जमतं, हे सगळ्यात महत्त्वाचं. म्हणजे माणूस माणूस आवडणारी माणसं ही काही विशिष्ट करिअर क्षेत्रात जाते. माणसांना न आवडणारी म्हणजे माणसांमध्ये न मिक्स होणारी परंतु यंत्रांसोबत काम करणारी माणसं ही कदाचित रोबोटिक्स ऑटोमेशनमध्ये काम करणारी असतील. माणसांमध्ये मिक्स होणारी माणसं कदाचित डॉक्टर्स बनतील, शिक्षक बनतील, मार्केटिंगमध्ये काम करतील, समाजकारण राजकारणामध्ये जातील, लेखक बनतील, अभिनेते बनतील. परंतु माणसांपासून अलिप्त राहणारी माणसे ती कदाचित सायंटिस्ट बनू शकतात, ती विमान चालवू शकतात. त्यामुळं मी कोण आहे, माझा शोध कसा आहे तो आपल्याला घ्यावा लागेल. आणि हा स्वचा शोध कसा करायचा हा पण एक मुद्दा आहे. स्वचा शोध करण्यासाठीच्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे आपणच आपल्याला विचारावं लागेल की मी कोण आहे बाबा, मला आनंद कशात मिळतो, मला दुःख कशाचं होतं, माझं चुकतं काय, माझं नेहमी बरोबर काय येतं, माझं लोक कौतुक कशासाठी करतात, माझ्यावरती माझ्या घरातले माझे मित्र कोणत्या कारणासाठी टीका करतात किंवा रागवतात, याच्यातून कळणार आहे की मी नेमका कोण आहे. स्वचा शोध म्हणजे मला स्वतःला विचारावं लागेल, माझ्या आईवडिलांशी, माझ्या पालकांशी मला चर्चा करावी लागेल. माझे पालक मला सांगू शकणार आहेत की नेमका तुझा स्वभाव कसा आहे. विमान चालवायचं म्हणतोय परंतु गल्लीतली सायकलच चालवता येत नाही, त्या आईवडिलांना माहिती आहे की नेमकं तुला काय जमतंय आणि काय जमत नाही. म्हणून आईवडिलांशी संवाद हा सुद्धा याच्यातला एक महत्त्वाचा भाग येतोय, तो स्वचा शोध करण्यामध्ये येतोय. जवळच्या मित्रमंडळींच्या रिॲक्शन्स, आपल्या मित्रांचे आपल्याबद्दलचं जे असलेलं मत आहे हे सुद्धा आपल्याला आपली ओळख समजावून घेण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आपल्या शिक्षकांचं आपल्याबद्दलचं काय मत होतं, अमुक अमुकचं गणित फार चांगलं आहे बरं का, असं जर गणिताचे शिक्षक म्हणत असतील आणि गणिताचा स्कोअर देखील चांगला येत असेल तर आपल्याला निश्चितपणे इंजिनिअरिंगच्या प्रवेशासाठी किंवा त्या प्रक्रियेसाठी तयारी करायला काही हरकत नाहीये. अमुक एक व्यक्ती शिक्षकच सांगतात तुझं टीमवर्क फार छान आहे आणि तू लोकांना घेऊन, समाजातल्या सगळ्या प्रवाहांना घेऊन काम करणारा, म्हणजे आपल्या विद्यार्थी मित्रांना घेऊन सोबत काम करणारा वाटतोस. हे एकदा कळलं आपल्याला की आपल्याला मॅनेजमेंट क्षेत्रातलं करिअर किंवा कदाचित प्रशासकीय क्षेत्रातलं करिअर जमू शकेल असा त्याचा अर्थ होतो. अमुक एक मुलगी खूप डेअरिंग करते, तिच्या धैर्याला खरंच सलाम आहे, खूप चांगल्या पद्धतीने ते धैर्य पण दाखवते, डेअरिंग करते आणि तिला भीती वाटत नाही. अशी विद्यार्थिनी असेल, अशी मुलगी असेल, तिला पायलट होणं, ट्रेकिंग करणं किंवा माउंटेनिअरिंग करणं किंवा ज्या ज्या ठिकाणी एखादा अवघड प्रसंग आहे त्या ठिकाणी काम करण्याची जी कोणती शक्ती तिच्यात असेल, त्याच्यातून जे काम असेल ते तिला करता येणार आहे. उद्या ही मुलगी सर्जन सुद्धा बनू शकते, कारण सर्जन बनल्यानंतर सुद्धा जे जोखमीचं काम आहे ते जोखमीचं जोखमीचं काम तिला सहजपणे कळणार आहे. शिक्षकांची तुमच्याबद्दलची असलेली मतं हा सुद्धा स्वचा शोधमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. स्वचा शोध स्वतःला विचारा, आतापर्यंतचे जुने अनुभव लक्षात घ्या. आजपर्यंत शाळेत असताना, कॉलेजमधल्या काही दिवसांमध्ये कुणी जर पदवीचा विद्यार्थी असेल, काय काय लक्षात येईल आपल्याला की आपण कुठे चुकतो, आपल्याला नेमकं काय जमत नाही, आपल्याला काय आवडत नाही आणि आपल्याला काय आवडतं, ह्या गोष्टी ह्या स्वच्या शोधमधून जुने प्रसंग पाहिल्यानंतर कळणार आहे, स्वतःशी बोलल्यानंतर कळणार आहे. मी याला एक उपाय पण सांगितलाय. घरामध्ये बसून संध्याकाळच्या वेळेस जर दहा ते पंधरा मिनिटं एका रूममध्ये जर तुम्ही बसलात, लाईट्स ऑफ केले आणि शांतपणे बसून स्वतःचा विचार केला तर कळणार आहे की नेमकं आपण कोण आहोत आणि आपल्याला काय करायचंय. ही दिव्य दृष्टी प्रत्येकामध्ये असते. विनाकारण कुणाच्याही लाईनमध्ये उभं राहून तो फॉर्म विकत घ्यायचा आहे किंवा त्या ऑनलाईन परीक्षेला बसायचंय असं करून करिअरच्या प्रवाहामध्ये गर्दीचा भाग बनून एखादा ठिपका बनण्यापेक्षा मी स्वतः कोण आहे हे ओळखणं गरजेचं आहे. आणि म्हणून याची गरज करिअरच्या निर्णय प्रक्रियेमध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. मला भीतीदायक काम आवडतंय का, ते सहजपणे जमतंय. मला स्वतः कविता करता येते का, काही नवीन लिहिता येतंय का, ते लिहिता येत असेल तर कोणतं करिअर आहे, नसेल तर कोणतं करिअर आहे ते लक्षात येणार आहे. म्हणून स्वतःशी संवाद, आई वडिलांशी संवाद, जवळच्या मित्रांशी संवाद, शिक्षकांची मतं समजावून घेणं, हे जर सगळं आपण केलं तर स्वची ओळख, स्वचा शोध हा आपला लागू शकतो आणि त्याच्यातून करिअरचा निर्णय जो आहे तो योग्य पद्धतीने आपल्याला घेता येऊ शकतो.
पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे आवड. आपल्याला कोणत्या गोष्टीची आवड आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. मला काय आवडतं? मला एका जागेवरती बसून काम करायला आवडतं? याचं उत्तर मग computer science, artificial intelligence, machine learning या विषयातलं प्रोग्रॅमिंग जमू शकतं आपल्याला. मला चित्र काढायला आवडतात का? माझं स्केचिंग चांगलं आहे का? याचं उत्तर कदाचित National Institute of Fashion Technology म्हणजे फॅशन टेक्नॉलॉजीमधल्या डिझाईन करिअरमध्ये जाऊ शकतं. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईनमधल्या एन I डीमधल्या करिअरमध्ये प्रॉडक्ट डिझाईनसाठी तुम्ही जाऊ शकता. मला स्केचिंग चांगलं जमतंय याचं उत्तर कदाचित आर्किटेक्चर किंवा फाईन आर्ट्समध्ये सुद्धा आपल्याला चांगलं करिअर जमू शकतं असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं मला काय आवडतं, मला काय आवडतं याची उत्तरं शोधायला गेलं तर आपल्याला करिअरची निवड आणि करिअर निर्णय कसा करायचा आहे हे सहजपणे जमणार आहे. मला काय आवडतं, मला काय आवडतं याच्यासोबत मला काय आवडत नाही हा सुद्धा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मी असं एक त्याचं समीकरण बनवलंय, ते म्हणजे तीन रकाने त्याच्यामध्ये आपण पाहूयात, एल, सी आणि एच. एल, सी आणि एच म्हणजे एल म्हणजे लाईक, जर ते तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते केलं पाहिजे. एच म्हणजे हेट, हेट म्हणजे मला अजिबात आवडत नाही, I hate that topic, I hate that career, I they hate that sector. आणि याच्यामध्ये हेट जेव्हा असेल तेव्हा ते करिअर अजिबात निवडायचं नाहीये. एल जेव्हा असेल तेव्हा ते करिअर निवडू शकता. कन्फ्युजन असताना आपण विचार करून त्याचा निर्णय घेऊ शकतो. आवडीचं करिअर जर आपण निवडलं तर त्याचा फायदा असा आहे की आवडीच्या करिअरमुळं आपल्या चेहऱ्यावरती कायमस्वरूपी समाधान दिसतं, स्माईल दिसतं, उत्साह दिसतो. आपल्या आवडीच्या कामामध्ये आपण जेव्हा वीस वर्ष, तीस वर्ष, चाळीस वर्ष काम करणार असू तेव्हा आपण खऱ्या अर्थाने आयुष्य जगत असतो. काम कोणतंही असेल पण ते आवडीचं असेल तर तुम्ही ते काम आनंदाने करत असता, त्याचा परफॉर्मन्स चांगला मिळत असतो, त्याचे परतावे तुम्हाला चांगले मिळतात, त्याच्यात तुमची ग्रोथ होते, तुम्ही डेव्हलप होता आणि संपूर्ण आयुष्य तुम्ही काही वेगळं काम करताय असं तुम्हाला वाटत नाही. किशोर कुमारला गाणं म्हणायला आवडत होतं. किशोर कुमार गाणं म्हणण्याच्या प्रक्रियेमध्ये त्याला असं कधी वाटत नव्हतं की मी हे काम करत आहे. ॲक्च्युली फार मोठ्या करिअरची ती पायाभरणी होती आणि फार मोठ्या करिअरचा तो एक कळस सुद्धा होता. आवडीचं काम आपण सहजपणे करतो, म्हणून आपल्याला करिअरच्या निवडीमध्ये आवड ओळखता आली पाहिजे की मला काय आवडतं. आता आवडीच्या बद्दल आमचं असं वाक्य आहे की जे क्षेत्र तुम्हाला आवडतंय ते क्षेत्र मिळण्यासाठी तुम्ही जीतोड मेहनत केली पाहिजे, प्रचंड मेहनत केली पाहिजे, इतकी मेहनत केली पाहिजे की आता त्याच्या पुढे काही शिल्लक नाही, इतकी मेहनत केली पाहिजे. इंजिनिअरिंगला I I टीला जायचंय, जेई परीक्षेची तयारी करायची आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स याची पूर्ण तयारी, सातत्याने अभ्यास, रिव्हिजन, क्वेश्चन पेपर सोडवणं, आवडीच्या क्षेत्रात जाण्यासाठी भयंकर कष्ट करा. मेडिकलला जायचंय, नीटची परीक्षा द्यायची, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी दोन वर्ष तुम्ही बाकी काहीच करू नका, फक्त आवडीच्या क्षेत्र मिळवण्यासाठीची परिसीमा गाठा कष्टांची आणि ते प्राप्तच करा. पण एवढं सगळं करून जर आवडीचं करिअर जर मिळालं नाही तर मग नंतर आपल्याला पुढचा एक मार्ग अवलंबावा लागतो, म्हणजे आता जे क्षेत्र मिळालंय त्याच्यामध्ये आवड निर्माण करा.
आवड हा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. पैसा हा मुद्दा मी याच्यात कुठेच लिहिलेला नाहीये, पोस्ट हा मुद्दा मी इथं कुठेच लिहिलेला नाहीये. पण अर्थात एखाद्याला जर पैसाच आवडत असेल तर त्याला उद्योजक व्हावं लागेल, कारण पैसा आवडणारा व्यक्ती जर कमी पगाराच्या नोकरी क्षेत्रामध्ये जर गेला तर तो दुःखी राहू शकतो. कदाचित त्याला काम आवडतंय परंतु सुद्धा पैसा कमी मिळतोय म्हणून तो दुःखी राहू शकतो. म्हणजे तुला पैसा हवाय का प्रसिद्धी हवी आहे का प्रतिष्ठा हवी आहे, सन्मान हवाय, कामातलं समाधान हवंय का चिरकाल टिकणारं नाव आहे, तुम्हाला ते ठरवावं लागेल. कामातलं समाधान हवं असेल तर एखादा शिक्षक होऊ शकतो, एखादा शेतकरी बनून सुद्धा चांगलं काम करू शकतो. चिरकाल टिकणारं नाव हवं असेल तर तुम्ही संशोधक बनू शकता, समाज कार्यकर्ते बनू शकता आणि अशा पद्धतीने योगदान देऊ शकता की समाज तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात ठेवेल. उद्योजकतेनंतर सुद्धा आपण असं म्हणू शकतो की चिरकाल टिकणारं नाव तुम्ही तयार करू शकलं जर ते काम जसं जमशेदजी टाटांनी केलं तशा पद्धतीने असेल, किर्लोस्करांनी केलं तशा पद्धतीने काम जर केलं असेल तर ते आता मुळात तुम्हाला काय आवड आहे ते पाहावं लागेल. तुम्हाला केमिस्ट्री विषयी आवडतच नसेल आणि तुम्ही केमिकल इंजिनिअरिंगला जाणार असाल तर ते चुकू शकतं. तुम्हाला वैरान ठिकाणी जाणं अजिबातच आवडत नसेल आणि तुम्ही टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये जर काम करणार असाल तर कदाचित तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा चेहरा पडलेला असेल आणि पर्यटक मात्र नाराज होतील की तुम्ही असे का वागताय. तुम्हाला नेमकं काय आवडतं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे आणि याचा कनेक्ट हा स्वतःच्या शोधशी आहे. दुसरा त्याच्या पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे क्षमता. क्षमता, ॲबिलिटीज आणि कॅपॅबिलिटीज. तुम्हाला ते काम करण्यासाठी त्यासाठीची क्षमता आहे का? अचूकतेने काम करता येते का? Eye and hand contact coordination हे तुमचं असेल तर तुम्ही पायलट म्हणून चांगलं काम करू शकणार असाल, मशीनवरती चांगलं काम करू शकणार असाल, विचार करू शकणारे असताल तर कदाचित तुम्ही लेखक बनू शकताल, दिग्दर्शक बनू शकताल आणि एखादा चित्रपट असेल किंवा एखादी नाट्य निर्मिती असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता. व्हिज्युअलायझेशन, इमॅजिनेशन, तुम्हाला कोणत्याबद्दल कोणत्या गोष्टीची क्षमता आहे. खरं तर पोलीस व्हायचंय, I P S officer व्हायचंय, पी एस आय व्हायचंय, ही तुमची आवड झाली, परंतु तुम्ही मात्र ढेरपोटे असताल, व्यायाम करणारे नसताल, पळणारे नसताल, धावणारे नसताल, फिजिकल फिटनेस नसेल तर उद्या असं व्हायचं की तुम्ही चालत जात असताना तुमचंच पाकिट मारलं आणि तुम्हालाच वेळ यायची म्हणायची की पकडो इसे. क्षमता, तुमची क्षमता आहे का? मिलिटरीमध्ये जायची इच्छा आहे, मिलिटरीमध्ये मायनस फोर्टी डिग्री डिग्री सेल्सिअसमध्ये काम करण्यासाठी तुमची क्षमता आहे का? हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. पलीकडनं बॉम्ब फायरिंग झालं त्याच्यानंतर तुम्ही घाबरून जात असताल, याचा अर्थ तुमची क्षमता नाही. तुम्हाला आवडते देशाची सेवा करायला, तुम्हाला आवडते, परंतु तरी सुद्धा तुमची क्षमता तिथल्या असलेल्या ज्या निगेटिव्ह नॉर्म्स आहेत त्याच्यामध्ये जर तुम्हाला टिकता येत नसेल तर जमणार नाही. मर्चंट नेव्हीमध्ये काम करण्याची आवड आहे, कदाचित जास्त पैसे मिळतात म्हणून कारण असेल, परंतु मर्चंट नेव्हीमध्ये तिथे सहा सहा महिने कुटुंबापासून दूर राहण्याची तुमची जर क्षमता असेल तर तुम्ही तो जाण्याचा निर्णय घ्यावा. जर तुमची ती क्षमता नसेल तर तुम्हाला जाता येणार नाही. काही ठिकाणी पोहण्याची गरज आहे, तुम्हाला पोहताच येत नसेल तर तुम्हाला तिथं जाता येणार नाही. क्षमता ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
मित्राच्या पायात मोडलेला काटा काढताना काटा राहिला बाजूला आणि दुसरीकडनंच रक्त काढले, अशा परिस्थितीत तुम्ही जर म्हणलात की सर्जन व्हायचंय मला, सर्जन, मला असं वाटतंय तुमची क्षमता आहे का, तुम्हाला ते जमतंय का? कॉम्प्युटर प्रोग्रॅमिंग सध्या दिवस आहेत सगळ्यांचे, artificial intelligence, machine learning, A I, M L, D S अशा पद्धतीची लोकांची चर्चा चालू आहे. पण हे लक्षात घ्यायला पाहिजे की एका जागेवरती बसून अल्फा न्यूमेरिकल माध्यमातून तुम्हाला कॉम्प्युटरवरती सॉफ्टवेअर प्रोग्रॅमिंग करता येणार आहे का, ती तुमची क्षमता आहे का? ही जर तुमची क्षमता असेल तर निश्चितपणे तुम्ही काम करा. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी विषय घ्यायचेत आणि नीटची परीक्षा देऊन डॉक्टर व्हायची तुमची इच्छा आहे, परंतु तिथे काम करण्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन काम करायची जर गरज पडली तर ती तुमची क्षमता आहे का? याचं उत्तर जर येस आलं तर तुम्ही जायला हरकत नाही. त्यामुळे तुमची ओळख स्वच्या शोधमधली क्षमतांविषयीची ओळख ही समजावून घ्यायला लागेल. माझं इथं मगाशी आवडबद्दल जे वाक्य होतं त्या वाक्यामध्ये आवडीचं क्षेत्र मिळवण्यासाठी प्रचंड मेहनत करा आणि जर मिळालं नाही तर मात्र जे क्षेत्र मिळाले त्यात आवड निर्माण करा असं आपण बोललो. क्षमतेबद्दल सुद्धा असं म्हणणं आहे की तुमची स्वाभाविक क्षमता ज्या गोष्टीमध्ये आहे त्या त्या गोष्टीमध्ये तुम्ही तुमचं करिअर करायला हवं. तुम्हाला सहजपणे जे जमतं, बोलता येतंय, वकील व्हा, प्राध्यापक व्हा, मार्केटिंगमध्ये जा, वृत्तनिवेदक व्हा, तुम्ही कॉमेंट्रेटर व्हा, जिथे जिथं बोलता येण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. क्षमता, आता इंग्रजी बोलता येण्याची क्षमता नाहीये परंतु एअर होस्टेस व्हायची इच्छा आहे, या केसमध्ये माझं असं म्हणणं आहे की स्वाभाविक क्षमता असेल तर जायला पाहिजे, पण तुमची आवड इतकी प्रचंड असेल, आतून will power जर प्रचंड असेल तर मात्र त्या ठिकाणी मला असं म्हणावं लागेल क्षमता असलेल्या क्षेत्रात जा. परंतु जर तुम्हाला वाटलं की तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये जाताना क्षमता मला विकसित कराव्या लागतील तर तुम्ही क्षमता विकसित करू शकता. इंजिनिअरिंगला जायचं असेल, मॅथ्स कच्चं आहे, मॅथ्स पक्क करता येतं. परदेशात जायचं आहे, जर्मन भाषा शिकावी लागणार आहे, जर्मन भाषा शिकता येते. अचूक निर्णय घेण्यासाठी डिसिजन मेकिंग गरजेचं आहे, त्यासाठीची अनेक असाइनमेंट्स करून स्वतःमध्ये निर्णय कौशल्य आणण्यासाठी प्रयत्न करता येऊ शकतो. कम्युनिकेशन कच्चं आहे, लोकांशी नीट बोलता येत नाहीये आणि म्हणून मॅनेजमेंट सारख्या परीक्षांमध्ये किंवा N D A C D S परीक्षांमध्ये, एस एस बी मध्ये कदाचित आपण फेल होऊ शकतो, एम बी एच्या कॅट परीक्षेच्या ग्रुप डिस्कशनमध्ये आपण नापास होऊ शकतो. असं जर वाटणार असेल तर उत्तर आहे क्षमता विकसित करता येतात. एक एक महिना, दोन दोन महिने, चार चार महिने स्वतःवरती जर आपण प्रयोग केले, आपलं मॅथ्स असेल, इंग्लिश असेल, दिसणं असेल, वागणं असेल, बोलणं असेल, एखादा विषय असेल, एखादी परीक्षेची तयारी असेल, त्या क्षमता आपल्याला विकसित करता येतात. फक्त एक बघा, जर स्वाभाविक क्षमता असेल तर तुम्ही त्या क्षेत्रात जा. काही लोकांना कविता आपसुकच जमते, काही क्षमता विकसित नाही करतायत. कविता करण्यासाठीचा कोर्स नसतो, त्यामुळे ते जे आहे ते तुम्हाला ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे. स्वाभाविक क्षमता काय? एखाद्या व्यक्तीला गायनाच्या वेळेस म्युझिक आणि गायन या गोष्टींची आपसुकच क्षमता असते, त्याला तालांचा अंदाज येतो, स्वरांचा अंदाज येतो. पण काही वेळा गाण्यासाठीचा आवाज काढता येतो, परंतु स्वर आणि ताल याच्यामधला कनेक्ट ज्याला कळत नाही, कदाचित त्याला काही मोठ्या मेहनतीनंतर सुद्धा ती क्षमता विकसित करता येत नाही. अशा पण काही केसेस असतात. तरी सुद्धा मी असं म्हणेल क्षमता विकसित करण्याचा विचार करू शकतो. त्याच्या अलीकडे आपण म्हणू की स्वतःचा शोध केल्यानंतर करिअरच्या निर्णयामध्ये तुम्ही तुमच्या क्षमता, ज्या स्वाभाविक क्षमता आहेत, जन्मजात आलेल्या क्षमता ज्या आहेत, त्या जर तुमच्या लक्षात आल्या की तुम्ही लोकांमध्ये मिक्स होऊ शकता, ही क्षमता लक्षात आली, त्यानुसार काही करिअर्स आपल्याला ठरवता येतील. तुम्ही कोणताही निर्णय घेताना अजिबात मागचा पुढचा विचार न करता अचूक निर्णय घेता, लवकर निर्णय घेता, ही क्षमता अनेक कार्यक्षेत्रांसाठी उपयुक्त आहे. मॅनेजमेंट सेक्टर असेल, प्रशासकीय सेवा असतील, व्यवसाय असेल, या सगळ्यांमध्ये तुम्हाला त्याची गरज पडणार आहे. त्यामुळं क्षमता, तुमच्या क्षमता तुम्ही लिहून काढा, तुमची आवड तुम्ही लिहून काढा. हा स्वतःचा शोध करताना आईवडील काय म्हणतायत, मला काय वाटतंय, शिक्षकांचं काय मत आहे आपल्याबद्दल, याच्यातून एका कागदावरती आपण प्लस आणि मायनस, ज्याला आपण स्वॉट अनालिसिस म्हणतो, strength, weakness, opportunities and threats, हे करता येऊ शकेल. त्यामुळे आवड, क्षमता ह्या दोन मुद्द्यांचा करिअर निर्णयाच्या प्रक्रियेमध्ये अत्यंत महत्त्वाचा रोल आहे असं मला वाटतंय. आणि ज्यांचं ज्यांचं करिअर त्यांनी त्यांनी स्वीकारलं, सचिन तेंडुलकरच्या लक्षात आलं की मला क्रिकेटबद्दल आवड आहे, मला बॅटिंग करण्यामध्ये क्षमता आहे, आणि म्हणून त्यांनी त्यांच्या कुटुंबाने निर्णय घेतला की तू क्रिकेटमध्येच करिअर कर. सचिन तेंडुलकरने डिप्लोमा मेकॅनिकल जर केला असता तर काय घडलं असतं? आपण एका चांगल्या क्रिकेटपटूला हरून बसलो असतो. लता मंगेशकरांना कुणीतरी त्यांच्या काळामध्ये सांगितलं असतं, त्यांना कळलं होतं की माझा जन्म कशासाठी झालाय, मला आवडतंय काय, मला संगीत आवडतंय, मला गाणं जमतंय. हे लता मंगेशकरांना कळल्यानंतर लता दिदींना कुणीतरी बळजबरी सांगितलं असतं की बीकॉम कर, तर आपण चांगली गायिका हरून बसलो असतो. त्यामुळं स्वतःचा शोध ज्यांनी ज्यांनी केला, ज्यांनी ज्यांनी आवड, क्षमता यांचा विचार केला, त्यांना त्यांना करिअरचा निर्णय योग्य पद्धतीने घेता आलेला आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही सुद्धा तुमचा करिअरचा निर्णय घेताना याला विचार त्याला विचार करण्यापेक्षा, निगेटिव्ह लोकांना भेटून त्यांच्याशी गप्पा मारण्यापेक्षा, ज्यांना करिअरमधलं काहीच कळत नाही त्यांच्याशी बोलत बसण्यापेक्षा तुम्ही तुमचा निर्णय या पद्धतीने जर केला, या चतुसूत्रीप्रमाणे जर केला तर कदाचित योग्य ठरू शकेल असं मला वाटतंय. मी पुन्हा एकदा सांगतोय की आवड शोधता आली पाहिजे, त्यानुसार करिअर पाहूयात, क्षमता विकसित करता येतात, पण स्वाभाविक क्षमता शोधा. आणि शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे स्वभाव.
स्वभाव जो आहे तो स्वभाव आपल्याला आपल्या स्वभावानुसार करिअर जर निवडता आलं तर that is fantastic. तुमचा स्वभाव कसा आहे? तुम्ही चिडके आहात, तुम्ही जर चिडके असाल तर तुम्ही मिलिटरी असेल, पोलीस फोर्स असेल, स्पोर्ट्स असेल याच्यामध्ये उत्तमपणे काम करू शकता. कारण रागच जर येत नसेल तर त्या व्यक्ती या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी कदाचित कमी भासू शकेल त्यांना. बॉक्सिंग खेळत असताना समोरच्याने ठोसा लावल्यानंतर आता इथं मारलं इथं मार असं म्हणणारा जर व्यक्ती असेल तर चालणार नाही. पोलिसांमध्ये काम करत असताना दुर्जनांबद्दल रागच येत नसेल, तू पण चांगला मी पण चांगला अशी भावना जर ठेवत असेल तर जमणार नाही. त्याला त्याचं काम करण्यासाठी दुर्जनांविषयी राग निर्माण व्हायला पाहिजे. मिलिटरीमध्ये काम करत असताना तुम्ही केलेला हल्ला माझ्यावरती नसून माझ्या देशावरती आहे असा विचार करून तो राग निर्माण होऊन समोरच्या सैनिकांचं म्हणजे शत्रू सैनिकांचं ठाण्याच्या ठाणं उद्ध्वस्त करण्याचा एक ते किमया तुमच्यात असली पाहिजे आणि यासाठी आतून यायला पाहिजे तो राग. हा राग जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही कोणत्या करिअर्समध्ये जाऊ शकता. तुम्ही बोलके आहात का? तुम्ही चिडके आहात का? तुम्ही अबोल आहात का? तुम्ही माणसांमध्ये मिक्स होता का? अनेक प्रकारचे स्वभावाची वैशिष्ट्ये आहेत. कौतुक करण्याचा स्वभाव आहे, टीका करण्याचा स्वभाव आहे. टीका करण्याचा स्वभाव असेल तुम्ही अनालिस्ट बना. अनालिसिस करण्यासाठी जर तुम्हाला चांगलं कौशल्य आहे तुम्ही ते चांगल्या पद्धतीने पार पाडू शकता. ज्या ज्या करिअर्समध्ये आपल्याला जायचंय त्या त्या ठिकाणच्या रिक्वायरमेंट्स काय आहेत हे पाहता आलं पाहिजे. तुमचा स्वभाव कसा आहे ते तुम्हाला माहिती असतं. हे मान्य आहे की स्वभावाला औषध नसतं, स्वभावाला औषध नसतंच. तुम्ही जे काही असता ते अनेक वर्ष तशाच पद्धतीने वागल्यामुळं तुम्ही तसे बनलेले असता. कुणी रागीट असतं तर कुणी हळवं असतं, कुणी प्रेमळ असतं. कुणाला कोणता स्वभाव आहे? प्रेमळ स्वभावाच्या व्यक्ती टीचिंग क्षेत्रामध्ये आल्या, नर्सिंग क्षेत्रामध्ये आल्या तर त्यांच्याकडून चांगलं काम घडणार आहे. त्या जर रागराग करणारे असतील तर पेशंटचा रागराग केल्यानंतर कदाचित ते चांगलं पेशंट असलेलं सुद्धा ते अधिक आजारी पडू शकतं, अधिक त्याच्यातून ते बाहेर येऊ शकणार नाही. तुमचा स्वभाव कसा आहे? तुम्ही घाबरट जर असताल आणि तुम्ही जर मेडिसिन फील्डमध्ये काम करताय आणि भित्रे असताल, ॲक्सिडेंटची केस जर तुमच्याकडे आली तर त्या पेशंटपेक्षा तुम्ही जास्त घाबरताल. स्वभाव कसा आहे? स्वभाव कोणत्या क्षेत्राला कशा प्रकारचा स्वभाव लागतो? आता मी करिअर सेवाच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या करिअरचे ट्रॅक्स तयार केले. करिअर निर्णय हे सगळं आम्ही लोकांना सांगत असताना आम्ही पाहतोय की अनेक पद्धतीच्या लोकांच्या स्वभावांची त्या त्या क्षेत्रांमध्ये रिक्वायरमेंट असते, त्या त्या क्षेत्रांमध्ये गरज असते. अशा पद्धतीने आपला स्वभाव कसा आहे हा जर आपण ओळखू शकलो तर करिअरच्या विविध सेक्टर्सपैकी जवळ जाणारं क्षेत्र कोणतं हा तुमचा मुद्दा आहे, तो तुम्हाला स्वतःला ओळखता येऊ शकतो. त्यामुळे आज आपण करिअर निर्णय या आपला जो आत्ताची इग्नाइट अकॅडमीसाठीच्या प्लॅटफॉर्मवरतून जी चाललेली जी आपली ही एक प्रकारे स सत्रांची किंवा व्हिडिओंची सिरीज आहे, याच्यामध्ये आता आपण पहिल्यांदा पाहतोय की करिअरची निवड कशी करावी. आणि पहिल्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की स्वचा शोध, त्यामध्ये खास करून आवड कोणती आहे किंवा आवड आवडत काय नाही. दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे क्षमता, काय जमतं आणि काय जमत नाही स्वाभाविकपणे, नॅचरली. आणि तिसरा मुद्दा जो आहे तो तुमचा स्वभाव कसा आहे, त्या स्वभावाच्या अनुषंगाने आपण करिअरची निवड करावी असं मला या ठिकाणी वाटतं. अशा पद्धतीने जर स्वतःचा आपण अभ्यास करू शकलो तर मग करिअर आपल्याला शोधावं लागेल की आपल्याला नेमकं कोणतं करिअर जमू शकणार आहे. एका विद्यार्थिनीचा मला फोन आला, ती म्हणाली, सर मला आनंद वाटतोय, आश्चर्य वाटतंय आणि सांगावं असं वाटतंय की लता मंगेशकरांचा त्यांचा मृत्यू जरी झाला तरी त्यांचा आवाज जिवंत आहे. त्यांचा मृत्यू झालाय परंतु त्यांचा आवाज जिवंत आहे. यूट्यूब काय जे जे कोणती माध्यम आहेत, सोशल मीडिया आहे, त्या कोणत्या ठिकाणी रेडिओ असेल, टीव्ही असेल, चित्रपट पाहताना मिरवणुकीमध्ये पाहिलं, गणपतीची मिरवणूक असेल, विसर्जन मिरवणूक असेल, लग्नांच्या त्या वराती असतात तिथं पाहिलं, नवरात्रामध्ये पाहिलं, तर अजूनही जुन्या गाण्यांवरती रिमेक केलेली गाणी पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. लता मंगेशकर जरी गेल्या तरी त्यांचा आवाज जिवंत आहे असं ती विद्यार्थिनी म्हणाली. मला असं वाटतंय ही झाली एक प्रकारची त्या क्षेत्राकडे पाहण्याची वृत्ती. मग मी त्या विद्यार्थिनीला म्हटलं की तुला गायन क्षेत्रात जायचंय का? तुला गायन क्षेत्रात जायचं असेल तर सांग, कारण तुला हे खूप चांगल्या पद्धतीने तू अनालिसिस केलं. त्यावेळेस ती विद्यार्थिनी, तिने स्वतःचा तिला शोध लागला होता असं म्हणूयात आपण, तिने मला लगेच उत्तर दिलं की सर मला माझ्यामध्ये आणि लता दिदींमध्ये मला तुलना करायला आवडेल. लता दिदींना गायन गाण्यासाठी म्हणजे गाणं म्हणण्यासाठी गळा होता, गळा. ती मुलगी, नववीतली मुलगी मला फोनवरतून म्हणते, लता दिदींना गळा होता तर मला जर नरडं असेल तर मी लता दिदींसारखं गाणं म्हणू शकेल का? लता दिदींना काय जमलं, त्यांना काय सोपं होतं, ते एक्झॅक्टली माझ्यामध्ये असेल का? आणि याचं उत्तर जेव्हा नाही असं येतं तेव्हा ती विद्यार्थिनी सांगते की लता दिदींनी गायन क्षेत्रात करिअर केलं पण मला ते जमणार नाही. हा झाला स्वचा शोध. विराट कोहली असेल किंवा कोणताही प्लेअर असेल, तो प्लेअर जेव्हा क्रिकेट खेळत असतो तेव्हा त्याने क्रिकेटमध्ये करिअर केलं म्हणून मला सुद्धा मी बॅट पकडली आणि आता मी बॅटिंग करायला लागतो. तर उत्तर जेव्हा स्वचा शोध तुम्ही केला असेल तेव्हा लक्षात येईल की अरे आतापर्यंत दहावीपर्यंत येईपर्यंत मी स्टेट लेवलला पण गेलो नाही आणि मी जर स्टेट लेवलला गेलो नसेल तर क्रिकेटमध्ये मी आंतरराष्ट्रीय करिअर कसं करणार? सचिन तेंडुलकरचं सिलेक्शन शालेय स्तरावर असतानाच झालं होतं, माझं तसं झालेलं नाहीये. माझा स्वचा शोध, माझी क्षमता माझ्या लक्षात आली आणि त्यानुसार आपण करिअर निवडायचं आहे. मला वाटतं की या मुद्द्यांच्या आधारे आपण पहिल्या एपिसोडमध्ये समजावून घेतलं की करिअरचा निर्णय करत असताना, करिअरची निवड करत असताना स्वचा शोध, आवड, क्षमता आणि आपला स्वभाव यांचा कनेक्ट करिअरशी जोडणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे जर तुम्हाला जोडता आलं तर तुम्हाला कुठेही काउन्सिलरकडे जावं लागणार नाही. तुम्हाला आपोआप तुमच्या लेवलला कळणार आहे की मला कोणतं क्षेत्र जास्तीत जास्त कम्फर्टेबल आणि सुटेबल आहे. म्हणून मी शेवटी पुन्हा एकदा म्हणेल, एखाद्या करिअरचा स्कोप विचारण्यापेक्षा तुम्ही आता स्वतःला प्रश्न विचारला की मला त्या कार्यक्षेत्रामध्ये स्कोप आहे का, आणि याचं उत्तर जर हवं असेल तर तुम्हाला या चार मुद्द्यांच्या आधारे तो शोध घ्यावा लागेल. हा शोध आपण घ्यावा आणि आपल्या करिअरच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सोपेपणा आणा. पुढच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा मी तुम्हाला भेटणार आहे याच विषयाला करिअरची निवड कशी करावी या अनुषंगाने पुढच्या काही मुद्द्यांसकट आणि अशा पद्धतीचे काही व्हिडिओज आपण पाहिल्यानंतर मला खात्री आहे, मी निश्चिंत आहे तुमच्याबद्दल की तुम्ही हे सगळे व्हिडिओज पाहिले. इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर असलेले माझे व्हिडिओ म्हणजे प्राध्यापक Vijay Navale यांचे व्हिडिओ जर आपण पाहिले तर तुम्हाला करिअरची निवड सहजपणे आणि सोपेपणे करता येईल. माझं असं मत आहे की अशी निवड ही हिस्टॉरिकल ठरली पाहिजे. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रातले त्या त्या क्षेत्रातले टॉपर्स बनू शकले पाहिजेत, त्या क्षेत्रातले प्रज्ञावंत बनू शकले पाहिजे, असे आपण बना. यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.